नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 6717 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1100 रुपये, सर्वसाधारण दर 600 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवकाली 1962 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती टूर कांदा मार्केट आवकाली 1214 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली 270 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती राहता आवकाली 4268 क्विंटल, किमान दर 300 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढील बाजार समिती.